आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू शहरात अल खैर विनाव्याजी बँकेचे उद्घाटन. सेलू शहरातील रहमाननगर भागात आज दिनांक एकोणीस ऑगस्ट सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता अल खैर विनाव्याजी बँकेचे उद्घाटन मौलाना सादिक साहब नदवी यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेख रईस कासमी उर्फ ख्वाजा मौलाना होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मौलाना हाफिज जुनेद नदवी, हाजी शेख शब्बीर मामू, पठाण अकबर खान, हाफिज अमजद, हाफिज कबीर इशाती, इम्रान कुरैशी, परवेज सौदागर, हाफिज फेरोज, इरफान चौस, शेख नबी, शेख जफर, मोहम्मद शोएब कुरैशी, फुरखान बागवान मानवत यांची उपस्थिती होती. शेवटी मौलाना सादिक साहब नदवी यांनी सामूहिक दुआ केली. सर्व पाहुण्यांचे स्वागत विनाव्याजी अल खैर बँकेचे संचालक सेलू नगर पालिकेचे माजी नगरसेवक गौसभाई बागबान यांनी केले. उद्घाटन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हाफिज जफर फुरखानी यांनी केले, तर आभार गौसभाई बागबान यांनी मानले. उद्घाटन सोहळ्यात सेलू शहरातील नागरिक, व्यापारी मोठ्या संख्येत उपस्थित होते. उद्घाटन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अली बागबान, मुशरफ बागबान, शेख जुबेर, नवीद बागबान, नूर बागबान, सय्यद युसुफ, मुजाहिद, आरिफ खान बाबा, जब्बार खान, इम्रान अन्सारी यांनी अथक परिश्रम घेतले.
अल्हम्दुलिल्लाह, आज जो है अल खैर निधि बैंक के मुतालिक हज़रत मौलाना सादिक साहब के ज़ेर क़यादत ये यहाँ पर उनके जो है बैंक के कारकुन जो है गौस साहब ने जलसा जो है मुनाकिद किया. बहुत सारे मुख्तलिफ हजरात यहाँ पर शरीक रहे और बहुत अच्छा एक कदम इन्होंने सेलू के अंदर बढ़ाया है कि बग़ैर सूद के कौम के वो तबका जो जो है गरीब है उनके लिए बैंक से लोन लेने का बगैर सूद के जो शुरू किए हैं. इससे पहले भी जो जो बैंक चल रही थी अल्हम्दुलिल्लाह उससे बहुत सारे गरीब तबके के लोग फ़ायदा उठा रहे हैं. अल्लाह करे कि ऐसी ही जो है हलाल रोज़ी और हलाल तरीके से बैंक का कारोबार होता रहेगा, कौम को फ़ायदा होगा. मैं दुआ करता हूँ कि हज़रत मौलाना सादिक साहब की क़यादत में जो आज का प्रोग्राम हुआ और बैंक का इफ्तिताह हुआ, अल्लाह ताला इसको बेइंतहा कबूल फरमाए.
अकोली शिवारात विजेचा धक्का लागल्याने महिलेचा मृत्यू. पाणी आणण्यासाठी गेलेल्या पन्नास वर्षीय महिलेस विजेच्या खांबाजवळील तान तारातून विजेचा धक्का लागल्याने मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक एकोणीस ऑगस्ट सोमवार रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली.
गंगाखेड शहरापासून जवळच असलेल्या तालुक्यातील अकोली येथील बालासाहेब मुंजाजी पोले यांचे कुटुंब शेतात आखाड्यावर राहत आहे. सायंकाळी त्यांच्या पत्नी शिवनंदा बालासाहेब पोले या पाणी आणण्यासाठी विहिरीवर गेल्या असता तिथे असलेल्या विजेच्या खांबाजवळील तान तारातून विजेचा धक्का लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. साईबाबा बँकेच्या मानवत शाखेत वर्धापन दिन साजरा. मानवत शहरातील नगरपालिका जवळ असलेल्या साईबाबा बँकेच्या शाखेत आज दिनांक एकोणीस ऑगस्ट सोमवार रोजी दहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ग्राहक ठेवीदार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी साईबाबा बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव राणाने, संचालक इम्रान अहमद, व्यवस्थापक दत्तात्रय पौड, मानवत शाखेचे व्यवस्थापक पठाण निसार खान, सय्यद मुश्ताक रब्बानी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात साईबाबांच्या मूर्तीपूजन करून करण्यात आली. स्वर्णकार कपिल उदावंत, प्रतिष्ठित व्यापारी उमेश बांगड, ॲडव्होकेट सुनील जाधव, मगल विठ्ठलराव, डॉक्टर अक्षय खडसे व सभासद उपस्थित होते. या प्रसंगी नव्याने रुजू झालेले मानवत तहसीलचे तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक दत्ता चौधरी, माजी नगरसेवक नियामत खान पठाण, किसन बारहाते, प्रकाश धोडगावकर, संतोष आंबेगावकर, मदन लाडाने, गोविंद होगे, बडेराम माने, मोहन कोकरे, डॉक्टर कदम सचिन, तुकाराम निर्वळ, सुधाकर मोरे, प्रताप लाडाने, श्याम कदम, पत्रकार इरफान बागबान उपस्थित होते. शिवसेना महिला आघाडीतर्फे रक्षाबंधन कार्यक्रम. गंगाखेड येथे महिलांनी शिवसेना रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सन्मान करत राखी पौर्णिमेनिमित्त गंगाखेड तालुक्यातून हजारो राख्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने महिलांचा प्रतिसाद पाहावयास मिळाला. या प्रसंगी मोठ्या संख्येने शिवसेनेचे महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपली भारतीय संस्कृती जगात श्रेष्ठ, ध्रुव दीपक साकोरे. जगात काय चाललंय हे आपण जाणून घ्यावेच लागेल. मी सध्या शिक्षणाच्या निमित्ताने इंग्लंडमध्ये वास्तव्यास आहे. तिथे प्रकर्षाने जाणवते की आपली भारतीय संस्कृती ही जगात श्रेष्ठ आहे. आपल्या सण उत्सव, परंपरा, संस्कृतीचा वारसा आपण जपत असताना आपण चांगले संस्कार व शिक्षणातून आपला उद्धार करू शकतो, असे प्रतिपादन ध्रुव दीपक साकोरे यांनी केले. ते सेलू येथील नूतन विद्यालयातील चित्रकला विभागाच्या वतीने रक्षाबंधन निमित्त आयोजित केलेल्या सुंदर माझी राखी स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात आज दिनांक एकोणीस ऑगस्ट सोमवार रोजी रक्षाबंधन दिनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक संतोष पाटील हे होते. व्यासपीठावर उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, पर्यवेक्षक देवीदास सोन्नेकर, आदेश आगजाड, आदित्य आंभोरे, मनोज वाघ, विराज बोर्डीकर, अजित मोगल यांची उपस्थिती होती. यावेळी स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करून शालेय उपयोगी शैक्षणिक साहित्य देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक चित्रकला विभाग प्रमुख रामकिशन कटारे यांनी केले. सूत्रसंचालन बाळू बुधवंत तर आभार प्रदर्शन कला शिक्षक फुलसिंग गावित यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संगीत विभाग प्रमुख सच्चिदानंद डाखोरे, सुरेश हिवाडे सर, प्रशांत नाईक, डॉक्टर काशीनाथ पल्लेवाड, आरती कदम, सोनाली शेरे यांनी पुढाकार घेतला. संगणक टंकलेखन निकाल राखीव ठेवल्यामुळे विद्यार्थ्यांचा टाहो. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणा अंतर्गत G C C T B C संगणक टंकलेखन परीक्षा दोन हजार चोवीस जून महिन्यात घेण्यात आली असून सतरा ऑगस्ट रोजी परीक्षेचा निकाल घोषित करण्यात आला. परंतु परीक्षा परिषदेने काही निकाल राखीव ठेवत गुणांची तफावत लक्षात घेता संस्था चालकावर संशय निर्माण केला आहे. त्यामुळेच गंगाखेड शहरातील सर्व संस्था चालक व विद्यार्थ्यांनी तहसील कार्यालयावर आज दिनांक एकोणीस ऑगस्ट सोमवार रोजी निषेध मोर्चा काढत तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी गुणांची तफावत लक्षात घेता काही विद्यार्थ्यांना संशयाच्या भोवऱ्यात टाकले आहे. त्यामुळे गंगाखेड येथील संस्था चालक व विद्यार्थी यांनी निवेदन करत आपले म्हणणे सांगताना म्हटले की, जून महिन्यात परीक्षा होत असताना प्रशासनातील वर्ग दोन अधिकारी, तहसीलदार, महसूल अधिकारी, परीक्षा नियंत्रक, बैठक पथक, पोलीस प्रशासन असताना जास्तीच्या गुणावर संशय घेणे चुकीचे आहे. संबंधित निकाल राखीव ठेवल्यामुळे विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान लक्षात घेता लवकरात लवकर राखीव निकाल जाहीर करण्यात यावा, अन्यथा सर्व संचालक आणि विद्यार्थी गंगाखेड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. परभणी जिल्हा टंकलेखन संगणक टायपिंग शासन मान्य संस्थांची संघटना यांच्या वतीने विविध मागण्याही केल्या आहेत. राखीव निकालाचा निषेध करत गंगाखेड शहरातील बसस्थानकपासून तहसील कार्यालयापर्यंत विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला. जोरदार पावसामुळे पुंगडा जिल्हा परिषद शाळेची भिंत कोसळली. जिंतूर तालुक्यातील पुंगडा येथील जिल्हा परिषदेची शाळेची सतरा ऑगस्ट शनिवार रोजी रात्री झालेल्या पावसामुळे शाळेची भिंत पडल्याने या घटनेनंतर विद्यार्थी व पालकवर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर धोकादायक भिंत पाडण्यासाठी शिक्षण विभाग परवानगी देत नाही. पालक व विद्यार्थीमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पहिली ते आठवीपर्यंत विद्यार्थी शिक्षण घेत आहे. निजामकालीन बांधकाम केलेल्या चार खोल्या जीर्ण अवस्थेत झाल्या असून शिक्षण विभागाकडे सदरील खोल्या पाडण्यासाठी परवानगी देण्यासाठी अनेक वेळा विनंती अर्ज करूनही अद्याप परवानगी न मिळाल्याने सतरा ऑगस्ट रोजी रात्री झालेल्या पावसामुळे एका रूमची भिंत कोसळून अनेक रूम पाडण्याच्या अवस्थेत आहे. रात्रीची वेळ असल्याने विद्यार्थ्यांना दुखापत झाली नाही. यामुळे पालक व विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
सदरील चारही रूम पाडण्यासाठी शिक्षण विभागाने पाऊल उचलणे आवश्यक आहे. तसेच प्राचीन रूम बांधण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. पाचच रूमवर आठ वर्गाच्या विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे घ्यावे लागत आहे. गणेश काजळे यांनी केली जरांगे पाटीलकडे उमेदवारीची मागणी. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात आरक्षण मागणीवर ठाम असलेले मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारने सगे सोयरे अध्यादेश काढला नाही तर उमेदवार उभे करण्याची भूमिका घेतली आहे. म्हणून काँग्रेसचे जिंतूर तालुका अध्यक्ष गणेश काजळे यांनी मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे भेट घेऊन उमेदवारीची मागणीसाठी आपला अहवाल दिला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी येत्या एकोणतीस ऑगस्टपर्यंत अध्यादेश काढला नाही तर आगामी काळात विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा केली होती. यासाठी महाराष्ट्रातही इच्छुक उमेदवारांचे अहवाल मागविण्यात येत आहे. या अनुषंगाने गणेश काजळे यांनी आपल्या कार्यकर्त्यासह मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे भेट घेऊन जिंतूर सेलू विधानसभेच्या उमेदवारीसाठी आपला अहवाल दिला आहे. यावेळी प्रदीप काजळे, बालाजी शिंदे सोसकर, राम पाटील, गुलाब ठोंबरे, राजेभाऊ शिंदे, अक्षय काकडे, छत्रपती शिंदे, कल्याण हिंजे, दामोदर घुगे, प्रकाश थिटे, सुभाष काजळे, अनिल गाडे गाडेकर, ॲडव्होकेट माधव दाभाडे, शिवाजी लिपणे, भागवत कापुरे, नितीन ढवळे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.